संत तुकाराम महाराजांचा हा खूप चांगला अभंग आहे. पापाची वासना नको लावू डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करोनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता भली. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. हे संत तुकाराम महाराजांचे अभंगामधील एक प्रसिद्ध वचन आहे, ज्याचा अर्थ असा की देवा माझ्या डोळ्यांना पापाची वासना म्हणजेच वाईट गोष्टी पाहण्याची इच्छा दाखवू नकोस, त्यापेक्षा मी आंधळा झालेला बरा, कारण यामुळे मी वाईट गोष्टी पाहणार नाही आणि पाप करणार नाही. हे वचन आत्मसंयम आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचा संदेश देते, जिथे संत वाईट कर्मापासून दूर राहण्यासाठी शारीरिक मर्यादा स्वीकारायला तयार आहेत. या ओळीचा सविस्तर अर्थ: पापाची वासना नको लावू डोळा. माझ्या डोळ्यांना वाईट गोष्टी पाहण्याची इच्छा निर्माण होऊ देऊ नकोस देवा. त्याहुनी आंधळा बराच मी. त्या वाईट वासनेने पाहण्यापेक्षा मी आंधळा झालेलो बरं, कारण त्यामुळे मी पाप करणार नाही आणि माझी दृष्टी ही देखील निर्मळ राहील. असे या अभंगामधून संत तुकाराम महाराज देवाला विनवणी करताहेत. हे अभंगातील काही ओळी आहेत ज्यात संत तुकाराम महाराजांनी इंद्रियांना वश ठेवण्याचा उपदेश केलेला आहे. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करुणी ठेवी देवा. म्हणजेच वाईट निंदा ऐकू नये म्हणून बहिरा कर. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. वाईट बोलण्याऐवजी मुका झालेलो बरं.
नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता भली. परस्त्री संगतीपेक्षा समाजात माती खाणे बरे, असं संत तुकाराम महाराजांनी या अभंगातून आपल्या इंद्रियांना खूप मोलाचा सल्ला दिलेला आहे. तुका म्हणे मज अवघाचा कंटाळा, तू एक गोपाळा मज आवडसी, असं देखील संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. कोणाची निंदा ऐकण्यापेक्षा तू मला बहिरा ठेव. माझ्या मुखातून कधीही अपवित्र वाणी बाहेर पडू देऊ नको, त्यापेक्षा मी मुका झालेलो बरं, असं देखील संत तुकाराम महाराज हे आपल्याला सांगतायत. मला कधीही परस्त्री संगत करण्याची पाळी येऊ देऊ नकोस, अशी देखील विनवणी संत तुकाराम महाराज हे देवाला करताहेत. एक वेळ मी मरण पत्करेन, पर परस्त्री संग देखील करणार नाही. ते पुढे असंही म्हणतात की हे देवा, मला यासारख्या वाईट गोष्टीचा कंटाळा आलेला आहे. एक तू मात्र तू मला सदैव आवडतोस. मला तुझी भक्ती प्रिय आहे. तुझीच भक्ती करण्याची मला सद्बुद्धी दे. पापकर्म, दुष्टकर्म, परस्त्री संग, अभद्रवाणी, परनिंदा या गोष्टी मनुष्याला अधोगतीकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. मनुष्याने आपले मन स्वच्छ, निर्मळ, प्रसन्न, आनंदी व देवाच्या भक्तीत ठेवण्याचा सदोदित प्रयत्न केला पाहिजे, असे जगद्गुरू संत तुकाराम महाराज या आपल्या अभंगाद्वारे आवर्जून सांगताहेत. त्यांचा अभंग आपण परत एकदा ऐकूयात. ते असं म्हणतायत की पापाची वासना नको लावू डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करुणी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी.
नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता भली. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. असं जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगाद्वारे असं म्हटलेलं आहे. ते पुढं असंही म्हणतात की पापकर्म, दुष्टकर्म, परस्त्री संग, अभद्रवाणी, परनिंदा या गोष्टी मनुष्याला अधोगतीकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. त्यामुळे हे पांडुरंगा, हे विठ्ठला, मला तू बहिर आंधळा कर, ज्यामुळे मला असं बघायची हिंमत होणार नाही. माझ्या डोळ्यांना पापाची वासना लावू देऊ नकोस, त्यामुळे तू मला आंधळा केलेलं कधीही चांगलं. मनुष्याने आपले मन स्वच्छ, निर्मळ, प्रसन्न, आनंदी व देवाच्या भक्तीत ठेवण्याचा सदोदित प्रयत्न केला पाहिजे, असं देखील जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी आपल्या अभंगाद्वारे म्हटलेलं आहे. माझ्या हे देवा, माझी दृष्टी निर्मळ ठेव, माझ्या डोळ्यांना वाईट गोष्टी पाहू देऊ नकोस, त्यापेक्षा मी आंधळा बरा आहे. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करुणी ठेवी देवा. म्हणजेच या ओळीचा अर्थ असा आहे की वाईट निंदा ऐकू येऊ नको, म्हणून मला तू बहिरा कर. तर मित्रांनो, संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.